आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा निवडून याव्यात, असं उद्दिष्ट महायुतीनं ठेवलं आहे. यासाठी आज मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महायुतीची बैठक पार पडली. प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या मतदारसंघातल्या नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात, त्यांच्या समस्येचं निराकरण करावं, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांना यावेळी दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला नव्या उंचीवर नेलं आहे, अशा पंतप्रधानांना औरंगजेब म्हणणं म्हणजे हा देशाचा अपमान आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यांची वृत्ती देशाला दाखवली आहे. मोदींच्या अपमानाचा बदला जनता मतपेटीतून घेईल, असं मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
हे दुर्दैव आहे. देशभक्त आणि राष्ट्रभक्त या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी या देशाला एक नवा आयाम दिला, नवी उंची दिली. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना औरंगजेब म्हणणं म्हणजे या देशाचा अपमान आहे. हा खरं म्हणजे प्रधानमंत्री महोदयाला औरंगजेबाची तुलना, उपमा देणं हा देशद्रोह आहे. मोदी साहेबांचा अपमान, त्याचं उट्ट, त्याचा सूड मतपेटीद्वारे या महाराष्ट्रातली जनता घेईल.
दरम्यान, मुख्यमंत्र्यांनी आज सकाळी शिवसेनेच्या नेते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन निवडणुकीच्या सज्जतेचा आढावा घेतला. निवडणुकीत किती जागा लढवणार हे अद्याप निश्चित झालं नसलं तरीही प्रचाराला सुरुवात करावी, मात्र भाषेची मर्यादा पाळावी, कुणाशीही दुर्व्यवहार करू नये, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा उद्धव ठाकरे यांनी त्यागली आहे, हे जनतेला सांगावं, असंही त्यांनी म्हटलं आहे.